आपला सेल्फ कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी आपल्या पर्सनल लेवलला आपण कुठल्या गोष्टी केल्या पाहिजे? पहिली गोष्ट की मी जर स्वतःला काही प्रॉमिस केलं आहे की मी रोज सकाळी उठून 8 वाजता व्हिडिओ बनवणार आहे, तर ते प्रॉमिस मी पूर्ण केलंच पाहिजे मला स्वतःला. मी रोज सकाळी 8ला उठून व्हिडिओ बनवलाच पाहिजे. डझंट मॅटर माझ्या जीवनामध्ये मी सुखी आहे किंवा दुःखी आहे, काही प्रॉब्लेम असू देत, पण माझा 8 वाजता व्हिडिओ हा बनलाच पाहिजे. एखादी गोष्ट करताना मग जर मला सेल्फ डाऊट असेल की मी हे करू शकते किंवा करू नाही शकत, तरीसुद्धा मला ती गोष्ट करायलाच पाहिजे. यातून देखील माझा सेल्फ कॉन्फिडन्स हा वाढू शकतो. आपल्या आजूबाजूचे लोक किंवा आपले मित्र हे असे असले पाहिजे, नेहमी सपोर्टिव्ह असले पाहिजे. म्हणजे एखाद्या बाबतीमध्ये जर मला वाटते की मी हे गोष्ट नाही करू शकत, तर ते आपल्याला असा आत्मविश्वास दाखवला पाहिजे, त्यांनी आपल्याला असा सपोर्ट केला पाहिजे, नाही तू हे करू शकतो. तर त्यांचा जो आत्मविश्वास आहे तो बघून कदाचित आपलाही आत्मविश्वास वाढतो आणि आपण ती गोष्ट करू शकतो. तर आपले जे मित्र आहे ते आपल्याला मॉरली सपोर्ट करणारे असले पाहिजे. चॅलेंज घ्यायला शिका. जर एखादं चॅलेंज तुम्ही पूर्ण केलं तर त्यातून आपल्याला कॉन्फिडन्स वाढतो, आपला आत्मविश्वास वाढेल. आणि जर एखादं चॅलेंज तुम्ही पूर्ण नाही केलं तर त्यातून आपलं धैर्य वाढतं, आपली हिंमत वाढते, करेज वाढतं. प्रत्येक गोष्ट आपल्या मनासारखी होत नसते, तर त्यावेळी स्वतःला समजून घेणं आणि काही गोष्टी स्वतःला समजून सांगणं ह्या एक कला आहेत. ह्या जर गोष्टी तुम्हाला जमल्या ना, तर तुमच्यासारखा आत्मविश्वासू व्यक्ती कोणीच नसेल.